MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. अस्थिव्यंग आणि अंध नागरिकांसाठी जिल्हास्तरावरील होणारी वैद्यकीय तपासणी ही प्रहार संघटनेच्या रेट्यामुळे वडूज सारख्या ग्रामीण भागात होत आहे. ग्रामीण भागातील सामान्य जनतेसाठी प्रहार संघटना ही वरदान ठरणारी असल्याचं मत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी वडूज तालुका खटाव येथील ग्रामीण रुग्णालय येथे प्रहार जनशक्ती पक्ष आणि नगरसेवक अनिल माळी यांच्या सौजन्याने आयोजित केलेल्या अस्थिव्यंग आणि अंध रुग्ण तपासणी नोंदणी शिबिरामध्ये व्यक्त केले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे, वडूजचे नगरसेवक अनिल माळी, माजी नगरसेवक प्रदीप खुडे, डॉक्टर भादुले, डॉक्टर राहुल खाडे, प्रसाद जगदाळे, सागर लंगडे, नितीन जगदाळे, सतीश पंडित, ज्ञानेश्वर बनसोडे आदी जण उपस्थित होते. यावेळी नगरसेवक अनिल माळी बोलताना म्हणाले की दिव्यांगांना मदत करणे यासारखे दुसरे समाधान कशात नाही. मला सामाजिक कामाची आवड असल्याने मी नेहमीच राजकारणापेक्षा समाजकार्यात अग्रस्थानी राहतो. मी गत एक वर्षापासून वडूज नगरीमध्ये अशा प्रयत्न करीत होतो, मात्र त्याला यश येत नव्हते. शेवटी प्रहार जनशक्ती पक्षाचे अरविंद पिसे यांना भेटून मी सदर शिबिराविषयी चर्चा केली, तेव्हा त्यांनी तात्काळ प्रहार प्रमुख आमदार बच्चू कडू यांना याविषयी बोलून शिबिराचे गांभीर्य त्यांच्या लक्षात आणून दिले. आमदार कडू यांनीही याला सहमती दर्शवित तात्काळ याबाबत जिल्हा शल्यचिकित्सक यांना याविषयी माहिती देत सदर शिबिराच्या योजनांचे नियोजन करावयाच्या सूचना दिल्यानेच आज हे शिबिर संपन्न होत आहे. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे सातारा जिल्हा अध्यक्ष अरविंद पिसे बोलताना म्हणाले की मान खटावमध्ये दिव्यांग, निराधार, परित्यक्ता, ज्येष्ठ नागरिक, बांधकाम कामगार आदींसाठी प्रहार जनशक्ती पक्ष हा गत 7 वर्षांपासून काम करीत आहे. यामुळे वरील सर्वांना शासनाचा लाभ मिळवून देण्यात प्रहार जनशक्ती पक्षाला चांगले यश आले. प्रहार हा एकमेव पक्ष आहे की जो सर्वसामान्य जनतेसाठी आणि दिव्यांगांसाठी काम करीत आहे. प्रहार पक्ष हा नेहमीच सामान्यांचा पाठीराखा राहिला असून याचा या परिसरातील बहुसंख्य नागरिकांना लाभ मोठ्या प्रमाणावर झाला आहे.
आज वडूज येथे प्रहार अपंग क्रांती आंदोलन, प्रहार जनशक्ती पक्ष आणि आमचे मित्र अनिल भाऊ माळी यांच्या इच्छेनुसार आणि सांगण्यानुसार आम्ही हा कॅम्प ठेवला होता इथं वडूजमध्ये. तर ह्या कॅम्पमध्ये अंध आणि अस्थिव्यंग असणाऱ्या माणसासाठी सर्व सुविधा उपलब्ध केल्या आहेत. इथं सर्व लोकांनी येऊन त्यांचं ऑनलाईन वगैरे करण्याची, त्यांची झेरॉक्स काढण्याची, परत त्यांचं ते चेकअप करण्याची सगळी सोय उपलब्ध करून दिलेली आहे. ऑलरेडी सकाळपासून बरीच लोक आलेत, त्यांनी ऑनलाईन करून घेतलेलं आहे आणि त्यांचं चेकअप पण झालेलं आहे. अशा प्रकारे ह्या शिबिराला अत्यंत चांगला प्रतिसाद आलेला आहे आणि भरपूर लोक त्याचा फायदा घेत आहेत.
आज या दिव्यांगांच्या मेळाव्याच्या निमित्तानं खटावमानचे दिव्यांगांसाठी लढणारे आपल्या प्रहार जनशक्ती पक्षाचे माननीय जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे साहेब आणि तसेच जिल्हाध्यक्ष प्रहार अपंग संघटनेचे अमोल कारंडे, तसंच करपे साहेब जिल्हा चिकित्सालय यांच्या आणि गौरव जाधव दिव्यांग पुनर्वसन समितीचे सदस्य तसंच प्रमोद पावडे यांच्या सर्व सहकार्यांमुळं हे शिबिर खरं पार पडत आहे. त्यांच्या या शिबिर आयोजित करण्याचा मागं फार मोठा सिंहाचा वाटा दिव्यांग संघटनेनं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. असंच अपंग दिव्यांगांसाठी काम करण्याची माझी सुद्धा बऱ्याच दिवसापासून इच्छा होती. ती इच्छा पुरी करण्यासाठी खरं म्हणजे अरविंद पिसे साहेबांनी फार मोठं मला सहकार्य केलं. त्यांचं मी या सर्व दिव्यांग बांधवांच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. असंच नेहमी आपण शिबिर भरून दिव्यांगांचे आशीर्वाद घेऊया आणि या अशाच नेहमी मी दिव्यांगांसाठी कायम काम करत राहणारा कार्यकर्ता आहे. त्यांचा आशीर्वाद मला लाभावेत आणि लाभून घेणार आहे. ज्यांना पेन्शन नाही, त्यांना सर्टिफिकेट मिळत नाही, त्यांना सर्टिफिकेट मिळालं नाही, त्यांना सुद्धा घरपोच सर्टिफिकेट देण्याची व्यवस्था आणि शिबिर असे आयोजित आम्ही नेहमीच करणार आहोत. माझ्या कार्यालयात ज्यांना गरज आहे त्यांनी माझ्या कार्यालयाशी संपर्क.
MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी महेश कांबळे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.